हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
निर्णय घ्या की तुम्ही प्रीतीत चालणार आहात, प्रत्येकासाठी आशीर्वाद ठरणार आहात आणि प्रत्येकासाठी जे काही तुम्ही करू शकता ते करणार आहात. आमीन. मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. दुसरे करिंथ अध्याय 3 वचन 18, आपण सर्वजण आवरण नसलेल्या चेहऱ्याने प्रभूचे गौरव आरशात पाहिल्याप्रमाणे पाहत असता प्रभू जो आत्मा याच्यापासून गौरवातून गौरवाकडे असे त्याच्या प्रतिरूपात रूपांतरित होत जातो. विस्तारित बायबल म्हणतं वैभवापासून वैभवापर्यंत, आणि गौरव म्हणजे देवाच्या श्रेष्ठत्वांचं प्रकटीकरण होय. तर याचा अर्थ असा की जर तुम्ही देवाच्या वचनाला बिलगून राहिला तर तुम्ही थोडे अधिक उत्कृष्ट, थोडे अधिक उत्कृष्ट, थोडे अधिक उत्कृष्ट असे होत जाल आणि काही दिवसांनी येशूसारखे भासू लागाल. आमीन. तुम्ही जेव्हा येशूच्या विचारांनी भारलेले असता तेव्हा तुम्हाला इतर गोष्टींची पर्वा नसते. लोक काय म्हणतील याचा विचार करायला वेळ नसतो. एक सांगू, लोकांवर रागावण्या इतका वेळ नसतो तुमच्याकडे. तुमच्याकडे वेळ नसतो आणि माझ्याकडे ती शक्तीही नसते. राग तुमची ऊर्जा खेचून घेतो. किती जणांना माहितीये तुम्ही ज्यांच्यावर रागावता त्यांच्यावर रागावल्याने त्यांच्यात काही फरक पडत नाही. <sighs> रोमकरांस अध्याय 12 वचन 2, यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका, त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीकरणाने तुमच्यात बदल होऊ द्या, परिवर्तन होऊ द्या. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक रहस्य सांगते. तुम्ही ते समजून घेतलं तर तुम्हाला मदत होईल. असं काहीतरी आहे जे मला कुठल्याही प्रभूच्या दासाने शिकवण्यापूर्वी देवाने खूप वर्षांपूर्वी शिकवलं आणि त्यात मी तुम्हाला दाखवलेलं ते लहान पुस्तक समाविष्ट आहे, देवाचं वचन मोठ्याने बोलण्याचं गुपित. सहज सहज म्हणून बायबल वाचू नका, कारण जर तुम्हाला प्रत्येक वर्षी बायबल वाचायचे ठीक आहे, पण तुम्हाला तो एक महाविद्यालयीन अभ्यासक्रम म्हणून जाणून घ्यायला हवा. जर तुम्हाला लोकांना क्षमा करायला त्रास होतोय तर एक करा. मी 40 वर्षांपूर्वी सुरू केलं होतं, त्याहूनही अधिक सोपं आहे आता. म्हणजे 40 वर्षांपूर्वी मला एखादा संदेश शोधायचा असेल तर मला काय काय करावं लागायचं, बाप रे. आणि आता तुम्ही इंटरनेटवर क्षमा हा शब्द टाकला की तुम्हाला खूप सारे संदेश मिळतात अगदी पाच मिनिटात. मी तुम्हाला एक गोष्ट सुचवेन, मी फक्त सुचवतेच आहे. तुम्ही ते कॉपी पेस्ट करू शकता, पण मला वाटतं की ते लिहून काढणं हे अधिक चांगलं असेल.
एक वही बाळगा आणि त्यात संदेश लिहून काढा. असं करायला थोडा वेळ लागतो, पण तो तुमच्या लक्षात राहतो. मग तुम्ही ठरवा की तुम्हाला प्रेमळ व्यक्ती बनायचं आहे की नाही. तुम्हाला लवकर राग येऊ द्यायचा नाहीये आणि तुम्हाला लोकांवर रागवायचं नसतं. त्यासाठी मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. ऐकायचंय का तुम्हाला ते सांगा मला. किती जणांना ऐकायचंय? ठीक आहे, चला, मला बरं वाटलं हे बघून की ऐकायचंय तुम्हाला. बघा, प्रार्थनेच्या वेळी एखाद्या देवाच्या सेवकाला तुमच्या डोक्यावर हात ठेवण्यास सांगण्याने हे घडणार नाही. तुम्ही ते करून बघू शकता, पण तुम्हाला ते करण्यासाठी निर्णय घ्यावा लागेल. तुम्हाला त्यात प्रयत्न करावे लागतील, कारण त्यामागे काहीतरी एक हेतू आहे. काहीतरी प्रयत्न करा त्यासाठी. आणि बघा, किती जणांना क्षमा करणं शिकायचंय. म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की मी तुझ्यावर रागवत नाही, मी माझा वेळ वाया घालवत नाही. कारण जर कोणी तुमचा अपमान करत असेल तर ते देवाला अपमानित करतायत. येशू म्हणाला, जर त्यांनी तुला नाकारलं तर ते मला नाकारतायत. जेव्हा लोक तुमच्याशी वाईट वागतात तो ते वैयक्तिकरित्या घेतो. जर तुम्ही त्यांना देवाच्या हातात सोपवाल, त्यांच्यासाठी प्रार्थना कराल, तर देव त्यांची काळजी घेईल, त्यांच्यात परिवर्तन घडेल. यशया 61 म्हणतं, देव तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या संकटापासून दुहेरी आशीर्वाद देईल. म्हणून तुम्ही ही वचनं दिवसातून किमान दोनदा तरी लिहून काढा, मोठ्याने बोलायचा प्रयत्न करा आणि तुम्ही ते अशा प्रकारे लिहा की मी अपमानित करत नाही, मी क्षमा करण्यास तत्पर आहे, मला सहज राग येत नाही. आणि त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही वचनात टाका जे तुम्हाला मिळालंय, ज्याने तुमचं मन हे नाविन्याने भरून जाईल. जोवर आपण योग्य विचार करत नाही तोवर आपण योग्य वागू शकत नाही. समस्या तर इथे आहे. जेव्हा तुम्ही योग्य विचार करता, जिथे मन जातं तिथे माणूस जातो. तुमचं वर्तन हे योग्य विचारसरणीचं अनुकरण करेल, पण ते चुकीच्या विचारसरणीचंही अनुकरण करू शकतं. म्हणून जर एखादी व्यक्ती तुमच्याशी वाईट वागली आणि तुम्ही त्याबद्दल दिवसभर विचार करत बसलात तर मग ते चुकीचं आहे. आणि मग तुम्ही त्याविषयी सगळ्यांना सांगता, सतत सांगता. एक सांगू, तुम्ही त्यांचा तिरस्कार करू नका, अजिबात तिरस्कार करू नका, कारण देवाच्या अर्थव्यवस्थेत तुम्ही काहीही न पाहता त्याच्यावर विश्वास ठेवता. स्वतःला पापासाठी मृत समजा, म्हणजे असा विचार करा की मी पापासाठी मेलोय. आज मी तुमच्यासमोर कोणत्याही पापावर विजय कसा मिळवायचा याचं एक मोठं रहस्य उलगडून सांगणार आहे.
जर तुम्हाला माहिती आहे तुम्हाला खाण्याचा विकार आहे, तर दिवसभर म्हणत फिरू नका की मला खाण्याचा विकार आहे, मला खाण्याचा विकार आहे. प्रत्येकाला तुम्ही सांगता मला खाण्याचा विकार आहे. तुम्हाला जरी खाण्याचा विकार असला तरी म्हणा मला खाण्याचा विकार नाही, मी प्रभूमध्ये महाविजयी आहे. जगात जो आहे त्याच्यापेक्षाही जो माझ्यात आहे तो मोठा आहे, श्रेष्ठ आहे. चला आता तुम्हाला ते 6 महिने किंवा वर्षभर करावं लागेल, पण त्याची पर्वा करू नका. कमीत कमी तुम्ही योग्य दिशेने जाताय. तुम्ही सर्व काळ एकाच ठिकाणी राहत नाही आहात. आणि बघा, मला माहीत नाही तुम्हाला हे पटेल की नाही, पण मी 65 गोष्टींची यादी तयार केली ज्या माझ्या आयुष्यात घडताना मला पाहायच्या होत्या. आणि मी म्हटलं की हे खरं आहे, पण त्यापैकी एकही खरं नव्हतं त्यावेळेला. आणि आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू शकते, त्यापैकी प्रत्येक गोष्ट माझ्या आयुष्यातली वास्तविकता आहे. प्रत्येक एकलकोंड्या व्यक्तीनं मला सांगायचे, तुमची विचारसरणी बदला, कारण तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बोलता आणि शब्दांमध्ये जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य असतं हे लक्षात घ्या. हे एकत्र सांगणं इतकं अवघड नाहीये. बायबल पर्वताविषयी बोलायला सांगत नाही, ते म्हणतं पर्वताशी बोला. <laughs> आता मी कुणाशी तरी बोलणार आहे जे माझं म्हणणं समजून घेतायत. समजा तुम्ही एखाद्या व्यसनाच्या बंधनात आहात, जसं मत्सर असेल किंवा इतरही काही समस्या, भीती, शंका, अनेक समस्या आहेत ज्यांची आपण कधीच गणनाही करू शकत नाही, अशा इतक्या समस्या, गर्व, आणि त्यासाठी देवाचं वचन, देववचन हे औषधासारखं कार्य करतं. जर माझं डोकं दुखतंय तर मी त्याच्यावर बँडेड नाही लावणार, किंवा बोट कापलं तर मी ॲस्पिरिन नाही चिकटवणार तिथे. आपल्या शारीरिक व्याधींसाठी कुठल्या प्रकारचं औषध घ्यायचं याची आपल्याला जाणीव असते. देवाचं वचन हे औषध आहे अहो, हे तुमच्या आत्म्यासाठीचं औषध आहे आणि रिफिलिंग मोफत आहे, त्यावर कुठलीही मर्यादा नाही. डॉक्टर येशू म्हणतो, जोवर तुम्ही पूर्ण बरे होत नाही तोवर तुम्ही हे भरून घेऊ शकता. चला आता एक सांगू, तुम्ही आळशी आणि विजयी एकाच वेळी असूच शकत नाही. तुम्ही नुसते बसून अशी आशा करू शकत नाही की कोणीतरी वचन म्हणेल आणि मग तुम्ही मुक्त व्हाल. तुम्ही स्वतः करा, तुम्ही स्वतः त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तुम्ही ज्या मापाने मापून देता त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल. जे सद्गुणाचे सामर्थ्य आहे ते त्याच मापाने मापून देण्यात येईल.
आता बघा, प्रेम दयाळू आहे. प्रेम दयाळू आहेच. वा, हे खूप महत्वाचं आहे. इफिसकरास अध्याय 4 वचन 32, उपकारी आणि कनवाळू व्हा. हे वचन मला आवडतं जे म्हणतं, आणि येशूला त्यांचा कळवळा आला. जेव्हा तुम्हाला कळवळा येतो तेव्हा ती दया नसते. तुम्हाला कोणासाठी तरी वाईट वाटतं, पण तुम्ही काहीच करू शकत नाही. पण जर तुमच्यात खरी खरी करुणा असेल तर प्रीती तुम्हाला मदत करायला प्रवृत्त करते. ते करण्यासाठी तुम्ही त्याग करता. आपण दयाळूपणाच्या यादृच्छिक कृतींबद्दल ऐकलंय. किती जणांनी हा शब्द ऐकलाय सांगा मला, यादृच्छिक कृती. मला असं करायला आवडतं. लोक कशी प्रतिक्रिया देतात हे बघायला मला आवडतं. आणि माझा विश्वास आहे की जगाशी जर लोक दयाळूपणाने वागले तर बरेच लोक ख्रिस्ताकडे वळू शकतील. नक्कीच. निस्वार्थीपणा म्हणजे काय, तर तुम्हाला माहीत नसलेल्या एखाद्यासाठी काहीतरी दयाळूपणे करणं ज्याची ते कधीही परतफेड करू शकणार नाहीत हे तुम्हाला माहिती. अज्ञातपणे गोष्टी करणं. मी तुम्हाला सांगितलं होतं, कुणीतरी आमचं दुपारचं जेवण आणलं, आम्ही पैसे द्यायला गेलो तेव्हा आम्ही ह्युस्टनला होतो, ते म्हणाले कुणीतरी बिल भरलंय तुमचं. त्यांनी ते गुप्तपणे केलं. एक सांगू मी काय करते, मी त्या गोष्टी देवाकडून डोळे मिचकावल्याप्रमाणे घेते. जणू काही देव मला डोळे मिचकावून म्हणतो, मला कळतंय, मी याची काळजी घेईन. मला चाहूल लागते की तो तिथे आहे. आणि तुम्ही म्हणाल नक्कीच लोक तुमच्या दुपारच्या जेवणाचे पैसे देतील, तुम्ही प्रसिद्ध आहात. नाही, मी लोकांच्या दुपारच्या जेवणाचे पैसे दिले ज्यांना मी ओळखत नाही, त्यांना कधीच कळत नाही मी ते केलं. कधी कधी मी 4-5 मुलांसह एखादं तरुण जोडपं टेबलवर जेवताना पाहते आणि मला आठवतं की डेव्ह आणि मी कधीतरी वर्षातून एकदा बाहेर खायचो. वर्षातून एकदाच. आपण कुठून आलो आहोत हे लक्षात ठेवा जरा. तुम्ही जसे होता तशा लोकांना मदत करायला लागा तुम्ही. आमेन. लूक अध्याय 6 वचन 35 म्हणतं, तुमच्या शत्रूवर प्रेम करा आणि त्यांचे चांगले करा आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता त्यांना उसने द्या, मग तुमचे बक्षीस मोठे असेल व तुम्ही सर्वोच्च देवाचे पुत्र व्हाल, कारण देव हा कृतघ्न आणि दुष्ट लोकांवर दया करतो.
कलस्सेकरास 3:12 आणि 13, म्हणून देवाने निवडलेले लोक पवित्र आणि प्रिय लोकांप्रमाणे दया, दयाळूपणा, नम्रता आणि सहनशीलतेने स्वतःला परिधान करा, स्वतःला परिधान करा. अशी वृत्ती ख्रिस्तामध्ये असणाऱ्या विश्वासणाऱ्याने धारण करायला हवी. इथे बसून माझा संदेश ऐकायचा आणि ही सभा संपल्यानंतर पार्किंग लॉटमध्ये कोणाशी तरी भांडायचं किंवा बसण्याच्या जागेवरून भांडायचं आणि आमच्या टेबलवर जाऊन तुम्हाला घाई आहे म्हणून कुणाचं तरी पुस्तक खाली पाडायचं. बघा, ही मुख्य समस्या आहे की अशा प्रकारचे संदेश ऐकून तुम्ही बाहेर जाऊन बदलणार नाही आहात, तर तुम्हाला <laughs> ते कृतीत आणावे लागतील. तुम्ही चिडखोर असाल तर तुम्ही महाविद्यालयीन अभ्यासक्रम करायला हवा, प्रीतीत कसं चालायचं यावरचा, पवित्र आत्म्याच्या महाविद्यालयाचा. दयाळूपणाच्या यादृच्छिक कृत्यांची उदाहरणं मी तुम्हाला फक्त माझ्या आयुष्यातील, कदाचित माझ्या मुलांची काही उदाहरणं सांगेन, कारण मला तितकंच माहिती आहे. मी फुशारकी मारत नाही, पण तुम्हाला फक्त दयाळूपणा म्हणजे काय सांगतेय. फक्त दयाळू वागायचं या उद्देशाने ओळखत नसलेल्या एखाद्यासाठी काहीतरी चांगलं करा. तुमच्या मनात दुसरा कुठलाही हेतू नसावा. तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. आणि माझ्यासाठी मी त्यांना आशीर्वाद देऊ इच्छिते, कारण देवाने माझ्यासाठी खूप केलंय म्हणून. खरंच देवाने माझ्यासाठी खूप काही केलंय आणि मी या गोष्टी अनेकदा सांगितल्या आहेत. मला माहीत नाही इथे सांगितल्या की नाही, तुम्ही टीव्हीवर ऐकल्या असतील, पण त्या चांगल्या गोष्टी आहेत म्हणून पुन्हा एकदा ऐकूया. बघा, आम्ही काही लोकांचे स्वभाव जाणून आहोत, म्हणून आम्हाला आमच्यासारख्या नसलेल्या कुणाबरोबर हँगआउट करायला नाही आवडत. आजची तरुण पिढी आमच्यासारखी नाही. आणि एक सांगू, त्यांना त्यांच्या त्यांच्या केसांमध्ये, शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी 5 वेगवेगळे रंग असतात आणि ठिकठिकाणी असं गोंदलेलं असतं, काळी लिपस्टिक लावलेली असते आणि बघा जे काही असेल ते. आणि जर तुम्ही खरे विश्वासणारे ख्रिस्ती असाल ना, तर ते वाईट आहे. म्हणजे धार्मिक लोक हे पृथ्वीवरचे सगळ्यात जास्त ढोंगी लोक आहेत.
ते परुषांसारखे आहेत. तुम्ही चांगलं काहीही करू शकत नाही. त्यांना त्यांना त्यात काहीतरी चुकीचं आढळतंच. एकदा मी एका कॉफी शॉपमध्ये गेले आणि मला पोर ओव्हर कॉफी का काय म्हणतात ते हवं होतं. आणि मी कॉफी स्नॉब आहे, मला ती हवी तर तशीच हवी, नाही तर नको. आणि ती ती म्हणाली की आमच्याकडे असलेल्या नवीन प्रेसमधून एक कप कॉफी बनवू का? मी म्हटलं मला खरंच प्रेसची कॉफी आवडत नाही, ती खूप स्ट्रॉंग असते. ती म्हणाली नाही, मी बनवते, तुम्ही बघा तर पिऊन, तुम्हाला नाही आवडली तर तुम्हाला हवी तशी बनवीन मी. आणि तिचे केस असे अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त होते आणि प्रत्येक केस वेगळ्या रंगाचा. आणि मी विचार केला की हिच्या हातची कॉफी मी प्यायची आहे, पण मग मी थोडासा विचार केला, कारण जर ती माझ्यासारखी नाही म्हणजे देव तिच्यावर प्रेम करत नाही असं आहे का? तुम्ही ऐकलत का माझं? ती फक्त माझ्यासारखी नाही म्हणून मी असं वागावं का? तुमच्यापैकी काहींचा टॅट्यूकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असेल, पण एक सांगू, बायबल जुन्या करारात म्हणतं की लोकांनी त्यांच्या शरीरावर गोंदवलं होतं की मी परमेश्वराचा आहे. असं कसं, असं कसं? मला वाटतं ते चुकीचं आहे, अगदीच चुकीचं. एक सांगू, मी पण एक टॅटू बनवून घेणार आहे. आणि हे मी फक्त सैतानाला आणि धार्मिक लोकांना त्रास देण्यासाठी करणार आहे. मी तो टॅटू पाठीवर करणार आहे, एक वधस्तंभ त्याखाली लिहिणार, मी येशूची आहे. हो. मला पत्र लिहून कळवू नका की ते किती चुकीचं आहे असं तुम्हाला वाटतं, कारण तुमच्या परवानगीची मला गरजच नाहीये. जेव्हा तुम्ही मुक्त होता ना तेव्हा फक्त सैतानाला त्रास होतो. ठीक आहे मेबल, मी काहीच ऐकलेलं नाही, नाहीच ऐकलेलं मी. म्हणजे आम्ही आज दुपारी परत येणार नाही, ही बाई वेडीच आहे, काही सांगते. तुम्ही कल्पना करू शकता का, 78 वर्षांची स्त्री टॅटू काढणार आहे? काही लोकांचे चेहरे असे झाले की अरे बापरे. असं होतं. त्या मुलीने सर्वत्र टॅटू काढले होते आणि तिने तिची जीभ टोचली होती आणि पापण्याही टोचल्या होत्या.
आणि ती ती मला म्हणाली की मला हा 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 कॉफी पॉट आवडतो आणि तुम्ही तो कुठेही वापरू शकता. ती म्हणाली की हा हा विकत घेण्यासाठी मी पैसे वाचवतेय, मला थोडा वेळ लागेल. आणि बघा, तो तो सुमारे $100चा होता. तिने मला एक कप कॉफी बनवून दिली, ती खरंच चांगली होती. मग मी तिथून निघून जाऊ लागले आणि मला असं वाटलं की एक संधी मी गमावतीये आणि मला असं वाटलं की प्रभू मला सांगतोय की तो कॉफी पॉट विकत घे. आता बघा, तुम्हाला मूर्खासारखं वाटतंय ना हे, की एखाद्या अनोळखी व्यक्तीला जाऊन म्हणायचं की बरं का, हा कॉफी पॉट मला तुझ्यासाठी विकत घ्यायला आवडेल. तर मी थोडा वेळ घेतला, मनाची तयारी केली जरा आणि मग तिला बोलावून म्हटलं की मला फक्त तुला तुला आशीर्वाद द्यायचे आहेत आणि मला तुझ्यासाठी त्या कॉफी पॉटपैकी एक विकत घ्यायचा आहे. आणि मी तिला $110 दिले आणि ती ती आश्चर्यचकित झाली. काय काय काय? आणि ती ती रडायला लागली. अर्थातच मी तिथून निघायचं नाटक केलं आणि तुझ्या कॉफी पॉटसाठी हे पैसे आहेत, मी देवाच्या आज्ञेचं पालन केलंय, निघते मी. थोतांड सगळं. मग माझं झाल्यावर मी निघाले आणि यासारख्या गोष्टी घडत नाहीत. पण 2 तासांनी मी दुसऱ्या दुकानाच्या बाथरूममध्ये गेले आणि मी बाहेर आले. मी बाहेर आले तेव्हा पाहिलं की ती दुसऱ्या दरवाजातून बाहेर येतेय आणि तिने माझ्याकडे पाहिलं. आता याचा लोकांवर परिणाम होऊ शकतो की तिने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, संपूर्ण जगात तुम्ही सगळ्यात दयाळू व्यक्ती का आहात? जे अर्थातच मी नव्हते, पण कोणी तिला असा दयाळूपणा दाखवला नाही. आणि बघा, एक सांगू, असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी कधीही दयाळूपणा पाहिलाच नाहीये. कोणीही त्यांच्यावर कधी खरंखुरं प्रेम केलेलं नाहीये. आणि जग अशा लोकांनी भरलंय की ज्यांच्यावर कोणीच प्रेम करत नाही. तुमच्यामध्ये प्रभूची प्रीती आहे, तुमच्यात लोकांचं जीवन बदलण्याची क्षमता आहे, तुम्ही फक्त ते करायला हवं. मग मी म्हटलं, एक सांगू का तुला, देव माझ्याबरोबर खरोखर चांगला वागलाय आणि मला तुला आशीर्वाद द्यावे असं वाटलं आणि म्हणून मी तुला आशीर्वाद देऊ इच्छिते. आणि ती म्हणाली, ठीक आहे. एक सांगू, मी वरच्या मजल्यावरच्या मुलाच्या प्रेमात पडले होते. जेव्हा लोक त्याला वरच्या मजल्यावरचा माणूस म्हणतात, मला आवडतं, कारण ते सांगतात की ते त्याला ओळखत नाहीत. आणि ती म्हणाली, माझी आई कॅन्सरने मरण पावली तेव्हापासून मी त्याच्यावर प्रेम करते. ती म्हणाली, यानंतर मला याचा पुनर्विचार करावा लागेल.
तिला तारणाविषयी नाही सांगता आलं, पण त्या मुलीच्या जीवनावर परिणाम झाला. आणि बघा, एक दुसरी कथाही आहे. मला आणखी थोडा वेळ द्या जर मी तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगते तर. तर दुसरी कथा, माझा मुलगा त्याने विकत घेतलेल्या जीन्ससाठी पैसे द्यायची वाट पाहत होता. तुम्ही तुमच्या मुलांना असं शिक्षण द्या की त्याच्या समोर एक तरुण जो जीन्सची एक जोडी त्या ले अवेमध्ये ठेवत होता. माझा मुलगा जराही विचार न करता म्हणाला, मी जीन्सचे पैसे देतो, त्याला ते घेऊ द्या. आपण अशा गोष्टी करायला हव्यात. मला आठवतंय जेव्हा मला सामान ले अवेमध्ये ठेवावं लागायचं. आता ते करायची गरज नाही, मी त्यासाठी पैसे देऊ शकते आता. आमेन. माझी मुलगी असं करते, ती किराणा दुकानात असेल आणि कोणी पैसे भरणं शक्य नाही म्हणून सामान काढून ठेवत असेल तर ती म्हणते की नाही, संपूर्ण बिल मी देईन, तुम्ही घ्या तुम्हाला हव्या त्या वस्तू. मी पाहिलंय. ती म्हणते मी बिल भरते त्यांचं, पण तुम्ही त्यांना हवं ते द्या, सगळंच द्या त्यांना. देव तुम्हाला आशीर्वाद का देतो असं वाटतं तुम्हाला? तो तुम्हाला फक्त तुमच्यासाठी आशीर्वाद देत नाही, तो तुम्हाला आशीर्वाद देतो कारण तुम्ही इतर लोकांसाठी आशीर्वादित ठरावं असं त्याला वाटतं. आणि ते तुम्हाला आवडणारे, माहीत असलेले, तुमची परतफेड करू शकणारे असे कुणीतरी असणं गरजेचं नाहीये. उलट ते अनोळखी असतील तर ते अधिक चांगलं आहे. तर अशा अनेक अनेक गोष्टी आहेत. आम्ही यावर्षी एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि त्या दिवशी कामगार कमी होते. आम्हाला एक ग्लास पाण्यासाठी वाट बघावी लागली आणि ती इतका वेळ बघावी लागली की तुम्हाला माहितीच आहे की मी किती सहनशील आहे. मला वाट पाहायला आवडतं. आणि शेवटी एक मुलगी आमच्याकडे आली आणि म्हणाली, माफ करा तुम्हाला खूप थांबावं लागलं, आज कामगार कमी आहेत आणि मी 14 तास काम करते आणि एक सांगू, मी खरंच खूप खूप थकून गेले आहे. तिला घाम फुटला होता, ती थकली होती. आम्ही तिच्याशी थोडं बोललो आणि संभाषणाच्या वेळी ती म्हणाली की मला हे काम करावं लागतंय कारण कोविडच्या काळात सगळंच बंद होतं आणि मला नोकरी नव्हती आणि माझं इलेक्ट्रिकचं बिल थकलं आहे आणि मला भीती वाटते की ते माझी इलेक्ट्रिसिटी बंद करतील. मला एक मूल आहे. आणि एक सांगू का, एकदा एकदा तुम्ही यात मुळावलात ना की तुम्हाला देवाची इच्छा आहे की नाही हे पाहण्यासाठी 25 मिनिटाच्या प्रार्थना सत्रात जायची गरज नाही.
तर आम्ही तिला $100 टीप दिली, पण नाही, प्रभूला ते आवडलं नाही. आम्ही निघालो आणि घरी जाताना मी म्हटलं, आपण तिचं इलेक्ट्रिक बिलही भरायला हवंय. पण आम्ही आधीच घराजवळ पोहोचलो होतो. मग मी माझ्या कर्मचाऱ्यापैकी एकाला दुसऱ्या दिवशी परत पाठवलं तिथे, कारण मला ते मूर्खासारखं वाटलं. आणि प्रभू म्हणाला की नाही, तू ते स्वतः कर. म्हणून मग मी परत गेले आणि त्या दिवशी तिची सुट्टी होती. मी तिकडच्या होस्टेसकडे तिचं वर्णन केलं आणि म्हटलं की ही मुलगी कोण आहे हे तुला माहिती आहे का? आणि ती म्हणाली, हो मला माहिती आहे ती कोण आहे. आणि ती म्हणाली, तुम्ही कोण आहात हेही मला माहिती आहे. आणि मी म्हटलं, ठीक आहे, मला तुझी मदत हवी आहे. ती काल मला सांगत होती की तिची इलेक्ट्रिसिटी कशी बंद होणार आहे, मला तिच्या बिलाचे पैसे द्यायचे आहेत. तिला माझ्या मुलीचा ईमेल ॲड्रेस मी दिला, त्याच्यावर इलेक्ट्रिक बिल मी पाठवायला सांगितलं आणि आम्ही ते देऊ म्हणालो. ती म्हणाली ठीक आहे. मग आम्ही ते पैसे भरले. तेव्हापासून मी त्या मुलीला पाहिलं नाही. आणि एक गोष्ट मी सांगेन की त्या होस्टेस डेस्कवरील त्या बाईला माहीत होतं की मी खोटारडी किंवा लबाड नाही. मी असं काही सांगत नाही जे मला आवडत नाही. मी असंही म्हणण्याचा प्रयत्न करत नाहीये की मी खूपच चांगली आहे, कारण तुम्हाला माहितीये मी 40 वर्षांपूर्वी कुठून सुरुवात केली होती. तेव्हा एकदा प्रभू कुणाला तरी $10 द्यायला सांगत होता आणि मला द्यायचे नव्हते. मला ते $10 माझ्यासाठी ठेवायचे होते. आणि मी म्हटलं, प्रभू, प्रभू जर खरंच खरंच तू हा असशील ना तर, बघा आपल्याला हे माहितीये, हा नक्की तूच आहेस का देवा? बघा, आपण $5 देण्यासाठी ही देवदूत दिसावेत, 3 भविष्यवाण्या ऐकू याव्यात, 4 पुष्टी होण्याची वाट बघतो. जर खरोखर तू सांगत असशील तरच. एक सांगू, प्रभू काय म्हणाला? जरी मी सांगत नसलो आणि तू कुणालाही आशीर्वाद दिलास, तर तू कुणाला तरी आशीर्वाद दिलास म्हणून मी काही तुझ्यावर रागावणार नाही. बघा, प्रत्येक वेळी तुम्हाला कुणाला तरी आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना सभा घ्यायची गरज नाहीये. एक निर्णय घ्या की तुम्ही प्रीतीत चालणार आहात आणि त्याचाच एक भाग म्हणजे शक्यतो प्रत्येकासाठी तुम्ही एक आशीर्वाद ठरणार आहात.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.